नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी एकच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. रायगड जिल्ह्यात खोपोली इथं एका रसायन कंपनीत आज पहाटे झालेल्या भीषण स्फोटात दोन जण ठार तर आठ जण जखमी झाले. जशनोव्हा फार्मा नावाच्या या कंपनीत केमिकल रिॲक्टरमध्ये बिघाड होऊन हा स्फोट झाल्याचं समजतं. आज पहाटे तीन वाजेच्या दरम्यान झालेल्या या स्फोटामुळे परिसरातल्या अन्य सहा कंपन्यांचं नुकसान झालं, तर एका कंपनीतलं एक छत कोसळून सुरक्षा रक्षकाची पत्नी ठार झाली. स्फोटामुळे लागलेली आग अग्निशमन दलानं दहा बंबांच्या सहाय्यानं चार तासांच्या प्रयत्नांनंतर आटोक्यात आल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. सुमारे एक हजार नऊशे कोटी रुपये गैरव्यवहार प्रकरणी अंमलबजावणी संचालनालय ईडीनं आयसीआयसीआय बँकेच्या माजी व्यवस्थापकीय संचालक चंदा कोचर, त्यांचे पती दीपक कोचर तसंच व्हिडिओकॉन कंपनीचे प्रवर्तक माजी खासदार वेणुगोपाळ धूत यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं आहे. कोचर यांनी पदाचा गैरवापर करत दीपक कोचर संचालक असलेल्या न्यू पॉवर कंपनीला एक हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपये कर्ज दिलं. ते कर्ज बुडीत खात्यात गेलं. फक्त कागदावर असलेली न्यू पॉवर ही कंपनी व्हिडिओकॉन कंपनीची उपकंपनी असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. दीपक कोचर यांनी कर्जाऊ रकमेचा काळा पैसा वैध करण्यासाठी वापर केल्याचा संशय असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्रात राष्ट्रीय होमिओपॅथिक संस्थान उभारण्याचं आश्वासन केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी दिलं आहे. ते बीड इथल्या सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयानं घेतलेल्या वेबिनार सिरीजच्या समारोप प्रसंगी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून बोलत होते. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी केलेल्या भाषणात केंद्रीय आयुष मंत्र्यांनी बीड आणि उस्मानाबादसह राज्यात पाच जिल्ह्यात आयुष रुग्णालयांना मान्यता देणार असल्याचं जाहीर केलं. देशातल्या सर्वच होमिओपॅथिक महाविद्यालयात प्रवेश संख्या कमी होत असल्यामुळे एनईईटी नीट पर्सेंटाईल कमी करण्याबाबत विचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. होमिओपॅथी वैद्यकीय शिक्षणामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी नॅशनल कमिशन ऑफ होमिओपॅथी हे विधेयक आणत असल्याचं नाईक यांनी सांगितलं. त्यामुळे होमिओपॅथी शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशाची गती वाढेल तसंच शिक्षणाचा दर्जा सुधारेल असा विश्वास केंद्रीय आयुष मंत्र्यांनी व्यक्त केला. मार्च दोन हजार एकवीसमध्ये होणाऱ्या दहावी तसंच बारावी परीक्षेसाठी खासगीरित्या अर्ज क्रमांक सतरा ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून ही माहिती देण्यात आली. इच्छुक विद्यार्थ्यांनी येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं नाव नोंदणी करून शुल्क भरावं. ऑनलाईन शुल्क भरल्याच्या पावत्या आणि आवश्यक कागदपत्रांसह मूळ अर्ज येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत संबंधित शाळा किंवा केंद्रांकडे जमा करावा. संपर्क केंद्र, शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांनी चार डिसेंबरपर्यंत हे अर्ज विभागीय मंडळांकडे जमा करणं आवश्यक असल्याचं मंडळाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
पोलीस दलात होणाऱ्या मेगा भरतीच्या पार्श्वभूमीवर औरंगाबादचे खासदार सय्यद इम्तियाज जलील यांनी भरतीपूर्व मोफत प्रशिक्षण देण्याचं जाहीर केलं आहे. यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य अध्ययन, चालू घडामोडींसह मैदानी चाचण्यांचं सुमारे दोन महिने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी नाव नोंदणीसाठी खासदार इम्तियाज जलील यांच्या औरंगाबाद इथल्या कार्यालयात संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. विदेशात राहणाऱ्या आप्तजनांना दिवाळीचा फराळ पाठवण्यासाठी टपाल खात्यानं ब्याऐंशी देशांमध्ये सेवा उपलब्ध करून दिली आहे. संबंधित देशात फराळाचं टपाल पोहोचण्याआधी त्या ठिकाणी टाळेबंदी जाहीर झाली तर हे टपाल प्रेषकांना परत पाठवण्यात येईल, अशी हमी टपाल खात्यानं दिली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या तिसगाव पाथर्डी वनविभागाच्या हद्दीत गेल्या आठ दिवसांपासून वावरणाऱ्या नरभक्षक बिबट्याला पकडण्यात वनविभागाला आज पहाटे यश आलं. या बिबट्याला शोधण्यासाठी अहमदनगर, पुणे, जळगाव, औरंगाबाद, बीड इथली वन विभागाची पथकं नेमण्यात आली होती. सावरगाव भागात लावलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या अडकल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. बीड जिल्ह्यात कोविड रुग्ण बरे होण्याचा दर एक्क्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी दिली आहे. आतापर्यंत बीड जिल्ह्यात तेरा हजार पाचशे एकोणनव्वद कोविडग्रस्त आढळून आले असून यापैकी बारा हजार सहाशे एकोणचाळीस रुग्णांनी या आजारावर मात केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता.